Nanded Hub या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्याचा मुद्दा असा आहे की नांदेड जिल्ह्यातील एकाही आमदाराला मंत्रिपद मिळालेलं नाहीये. जाणून घेऊया नांदेडकरांच्या प्रतिक्रिया.
यांनी जे नांदेड जिल्ह्याला डावलण्याचं काम केलेलं आहे, हे कुठेतरी नांदेड जिल्ह्यातील सर्वसामान्य लोकांना याच्याविषयी वाईट वाटत आहे, कारण हा जिल्ह्यावर पूर्णपणे अन्याय झाला. गव्हर्नमेंटने यास थोडं सिरियसली घ्यावं. अजून पण एक मंत्रिपद शिल्लक आहे, त्यामध्ये कुठेतरी नांदेड जिल्ह्याचा विचार करण्यात यावा, ही आमच्या पूर्ण नांदेडवासियातर्फे गव्हर्नमेंटना विनंती असेल किंवा आग्रह असेल.
सरकारवर विश्वास ठेवून मतदान केले. कुठली बी लाडकी बहीण नवऱ्याचा विषय बाजूला ठेवून शासनावर भरोसा ठेवून मतदान केले, बरोबर आहे. पण नांदेड जिल्ह्याला एक पण मंत्रिपद दिलेलं नाही, हे नांदेड जिल्ह्याचं दुर्भाग्य आहे.
माननीय देवेंद्र फडणवीस यांनी आमच्या नांदेड जिल्ह्याचा विचार करून आमच्या नांदेडला एक कॅबिनेट मंत्री द्यावा, असं माझं देवेंद्र फडणवीस यांना माझं निवेदन आहे.
बालाजी कल्याणकरला मंत्रिपद द्यायला पाहिजे होतं, कारण दुसऱ्या वेळेस निवडून आलेले आहेत, दोन वेळेस झाला, दुसरा टर्म आहे. बालाजी कल्याणकरला मंत्रिपद भेटायला पाहिजे.
जाणून बुजून मंत्रिपद देत नाहीत त्यांनी. आणखी आता इथं बालाजी कल्याणकर साहेबाला मंत्रिपद 100% भेटलं पाहिजे, हे सर्व नांदेड शहराच्या लोकांची इच्छा आहे.
नांदेडकरांच्या तर प्रतिक्रिया आपण जाणून घेतलेल्या आहेत. नांदेडकर नाराज आहेत की नांदेड जिल्ह्याला एकही मंत्रिपद दिलेलं नाहीये. तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि Nanded Hub या चॅनलला फॉलो करायला विसरू नका.